श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे चरित्र आणि वाङ्मय यातील भाग तिसरा श्री गुरुकृपा आणि त्यामध्ये श्री तुकारामांचे चमत्कार. एकदा तुकामाईकडे येणारी काही मंडळी आषाढीसाठी पंढरपूरला जायला निघाली होती, परंतु पूर्णा नदीला पूर आल्याने त्यांना अडकून पडावे लागले. हदगाव तालुक्यात करोडी गावाजवळ नदीला उतार आहे असे कळल्यावर ती मंडळी करोडीला गेली. तेथे एक जुनी पण चांगली नाव माणसांची ने आण करीत होती. त्या नावेमध्ये सर्व माणसे बसली आणि नावाड्याने इकडचा किनारा सोडला. नाव नदीच्या मध्यावर थोडी पुढे गेली असेल इतक्यात तिला खाली भोक पडले आणि पाणी जोराने आत शिरू लागले. नावेतील सर्व जणांच्या तोंडचे पाणीच पळाले. आता बुडणार अशी सर्वांची खात्री झाली आणि तीरावरचे लोक देखील असहाय्यपणे पाहत उभे राहिले. या रडारडीमध्ये एकाच्या डोक्यात असा विचार आला की आपण तर आता खात्रीने बुडणार आहे, मग रडत बुडण्यापेक्षा तुकामाईंचे नाव घेत तरी मरू. त्याने लगेच श्री तुकाराम जय तुकाराम असा जयघोष सुरू केला. त्यांच्याबरोबर इतर सर्वांनीही भजन करण्यास आरंभ केला. नाव पाण्यातून तिरपी चालली होती, पण पाण्याचा एक लोंढा अतिशय जोराने येऊन तिच्यावर आदळला आणि त्या झटक्याने ती तीराकडे ढकलली गेली. त्याबरोबर तीरावरच्या लोकांनी तिला सुखरूपपणे खेचून घेतले. नदीवर ज्यावेळी हा प्रकार घडत होता त्यावेळी तुकामाई देवीच्या देवळात बसलेले होते. मंडळींशी बोलता बोलताच त्यांचे सर्व कपडे एकदम ओलेचिंब झाले. असे होण्याचे कारण विचारता तुकामाई म्हणाले, थांबा, संध्याकाळी कळेल. यात्रेकरू मंडळी संध्याकाळी एहळेगावला आली आणि त्यांनी झालेला प्रकार तुकामाईंना सांगितला. तेव्हा सर्वांना पटले की तुकामाईंनीच नाव नदीतून पार केली. मोठे योगी म्हणून तुकामाईंची लवकरच फार प्रसिद्धी झाली. अनेक हिंदू आणि मुसलमान यांच्या दर्शनाला येऊ लागले. दक्षिण हैदराबाद येथे साई बिरभान निर्जी नावाचा एक बैरागी महंत होता. तो स्वतः योगाचा अभ्यास करीत असे. तुकामाईंची परीक्षा करण्यासाठी आपल्या दोन शिष्यांना त्याने एहळेगावला पाठवले. एके दिवशी सकाळी हे दोन बैरागी तुकामाईंकडे आले आणि म्हणाले, अरे तुकाराम, लोग तेरे को बड़ा योगी कहते हैं, तेरा योग हमको बता दे, हमारे साथ चल और समाधी लगा के दिखा. तुकामाईंना हाताने धरून जवळजवळ ओढीतच त्यांनी नदीकाठी नेले. तिघेही नदीच्या पात्रात बसले. तुकामाईंनी प्राणनिरोध करून चटदिशी समाधी लावली, पण त्या बैराग्यांनी नंतर चिलीम तयार केली, तिला दम भरला आणि ते निश निश्चेष्ट होऊन पडले.
दत्ताराम तुकामाईजवळ अहोरात्र बसून होता. तिसऱ्या दिवशी सकाळी तुकामाईंची समाधी उतरली आणि डोळे उघडून पाहतात तर ते बैरागी मरून पडले होते. चिलमीमध्ये गांजा न ओढता चुकून खूप चरस ओढल्यामुळे ते आपल्या प्राणास मुकले होते. तुकामाई आता काय करतात हे पाहण्यासाठी गावातल्या लोकांची गर्दी उसळली. एकाच्या हातातली छडी हिसकावून घेऊन तुकामाईंनी त्या प्रेताला तीन तीन फटके मारले आणि ओरडले, ए बाबाजी, ऐसी कैसी तुम्हारी समाधी, चलो उठो घर को, वापस चले जाओ. त्या छडीचा मार बसल्याबरोबर ते बैरागी उठून बसले, तुकामाईंच्या पाया पडले आणि लोक मारतील या भीतीने पळून गेले. पुसदहून येळेगावला येताना वाटेमध्ये एका गावी एक अगदी म्हातारी बाई तुकामाईंच्या दर्शनाला आली. तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले आणि प्रार्थना केली की तुकामाई, मी तुला शरण आले आहे. आता देहाचा मला फार कंटाळा आला आहे. आजवर पुष्कळ प्रपंच झाला, पण आता डोळे, कान, नाक थकत चालले आहे. देह कधीतरी जाणारच. मग अंतकाळी तुझे पाय मला कुठे सापडणार? माझ्यावर कृपा कर आणि आता तुझ्या पायी माझा देह पडू दे. असे बोलून ती म्हातारी रडू लागली आणि काही केल्या तुकामाईंचे पाय सोडीना. बरोबर गोचरस्वामी होते. त्यांच्याकडे तुकामाईंनी पाहिले तेव्हा स्वामींनी हात जोडून विनंती केली, दादा, भाव शुद्ध आहे, म्हातारीवर कृपा करावी. तुकामाईंनी त्या बाईंचे डोके आपल्या मांडीवर घेतले आणि तिने राम राम म्हणत प्राण सोडला. पुसद येथील देसाई पांडुरंग पंत आणि त्यांची बायको गंगूबाई या दोघांनी सुद्धा तुकामाईंच्या ठिकाणी फार निष्ठा होती. हे देसाई कुटुंब एकदा येहळेगावला आले. तुकामाईला आपला नैवेद्य करावा अशी गंगूबाईंची फार दिवसाची इच्छा होती. त्याप्रमाणे तुकामाईंची परवानगी काढून तिने पन्नास माणसांचा शिधा घेतला आणि स्वतः स्वयंपाक केला. साडे अकराच्या सुमारास स्वयंपाक तयार होऊन आता नैवेद्य वाढणार तोच तिला कळले की सकाळी नऊ वाजेपर्यंत तुकामाईंचा पत्ता नाही. साडेबारा वाजेपर्यंत वाट बघून सुद्धा जेव्हा ते आले नाहीत तेव्हा पांडुरंग पंत व इतर मंडळी त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडली. दुपारी तीन वाजून गेले तरी सुद्धा त्यांचा पत्ता लागेना. सगळे अन्न गार होऊन गेले, परंतु गंगूबाई मात्र शांतपणे बसून सारखे त्यांचे चिंतन करीत होती. इतक्यात साडेतीन वाजता तुकामाईंची स्वारी कुठून तरी एकदम आली आणि म्हणाली, गंगे, उगीच का सतावतेस, आण तुझा नैवेद्य. गंगूबाई लगबगीने नैवेद्य वाढू लागली. तेवढ्यात तुकामाई उठून जवळच बागेत गेले, पण लगेच परत आले. या सगळ्या खटाटोपामध्ये गावातील अडीचशे तीनशे माणूस जमले. त्यांना पाहून तुकामाई म्हणाले, गंगे, सगळ्यांना जेवायला घाल बरं का. ते ऐकून गंगूबाईच्या डोळ्यात पाणी आले व ती म्हणाली, माय, मी तर पन्नास माणसांचाच शिधा घेतला आहे, आता कसे करू? हे तिचे शब्द ऐकून वेडी रे वेडी म्हणून तुकामाईंनी नैवेद्याच्या पानातील अन्न सर्व अन्नामध्ये टाकले. त्या दिवशी जवळजवळ चारशे माणूस जेवले. तुकामाईंचे दुसरे गुरुबंधू रावसाहेब शेवाळकर हे गृहस्थाश्रमी होते. शेवाळ तालुक्यामध्ये कळमनुरी या गावी ते राहत होते. त्यांच्या घरी नेहमी मोठे अन्नदान होई. त्यांना भेटण्यासाठी तुकामाई एकदा कळमनुरीस गेले. रावसाहेबांनी विठ्ठल मंदिरामध्ये त्यांना उतरण्यासाठी जागा दिली. सकाळी रावसाहेब दर्शनास आले असता तुकामाई बोलले, रावजी, आज देवाला आंब्याचा रस कर. यावर रावसाहेब म्हणाले, दादा, यावर्षी आंबा मुळीच लागला नाही, मग आंब्याचा रस कसा करू? तुकामाई बोलले, तू आपली अक्कल का चालवतेस? स्वयंपाकाच्या तयारीला लाग. रावसाहेब निघून गेल्यावर काही वेळाने एक बाई तुकामाईंच्या दर्शनाला आली आणि तिने त्यांच्या पुढे एक आंबा ठेवला. त्यांनी त्या बाईला विचारले, बाई, तुझ्याजवळ आणखी आंबे आहेत का? असेल तर सगळे रावसाहेबांना आणून दे. बाई म्हणाली, आज सकाळीच माझी आंब्याची गाडी आली आहे, ती तशीच इकडे आणून सोडते. अशा प्रकारे तुकामाईंनी त्या दिवशी सर्व गावाला पोटभर आमरस खाऊ घातला. रावसाहेबांच्या घरी काही दिवस राहून तुकामाई तुपेगावला आले. मंडळीमध्ये मजेत बसले असता तेथील देशमुखांची बायको बायजाबाई दर्शनाला आली. ताटामध्ये कांदा भाकरी घालून तिने तुकामाईंसमोर ते ठेवले आणि आपण बाजूला उभी राहिली. मंडळीमध्ये कुरबुर सुरू झाल्याबरोबर तुकामाईंनी बाजबा बायजाबाई उभी होती त्या बाजूला ते ताट भिरकावले आणि आपण उठून चालते झाले. ताटामधली कांदा भाकरी नाहीशी होऊन त्याऐवजी सुंदर सुगंधी शुभ्र जाईची फुले सगळीकडे उधळली गेली. तुकामाई एकदा एका धनगराच्या घरी कांदा आणि शिळी भाकरी खाऊन आले. त्यातील थोडी भाकरी त्यांनी आपल्या बरोबर आणली आणि दर्शनाला आलेल्या सर्व मंडळींना प्रसाद म्हणून वाटली. काही लोकांनी प्रसाद तेथेच खाल्ला, काहींनी तो आपल्या जवळ ठेवून दिला. पण एका गृहस्थाला त्याची किळस आली. तो उठून बाहेर आला आणि विष्णवे नम विष्णवे नम असं म्हणत त्याने तो भाकरीचा प्रसाद कुत्र्यासमोर टाकला. इतकेच नव्हे तर घरी जाऊन स्नान केले तेव्हा आपण शुद्ध झालो असे त्याला वाटले. थोड्या वेळाने त्या माणसाचे पोट दुखू लागले. पोटशूळ सहन होईना तेव्हा त्याच्या नातेवाईकांनी त्याला तुकामाईकडे आणले. तुकामाईंनी त्याच्याकडे पाहिले आणि जवळ बसलेल्या एका मुलाकडे बोट करून विनोदाने म्हणाले, या मुलाची लघवी त्याला पाजा म्हणजे पोट थांबेल. हे ऐकून तो गृहस्थ अगदी ओशाळला आणि मी आपणा शरण आहे असे बोलला. तुकामाईंनी त्याच्या पोटावर प्रेमाने हात फिरवला आणि त्याला लगेच बरे वाटले. निजामाचे एक मराठी सरदार राजे रघुत्तमराव यांच्या कुटुंबापैकी एकीलाही मूलबाळ नव्हते. आपल्या दोन्ही बायकांना घेऊन ते येहळेगावला आले. डेरे रावट्या लावून गावाबाहेर मुक्काम झाला. तुकामाईंचे रोज दर्शन घेतले तरी ते काही बोलेना. आठ दिवस झाल्यावर परत जाण्यास परवानगी मागण्यासाठी राजेसाहेब सह कुटुंब आले. प्रत्येक बायकोला भाकरीचा तुकडा व कोरडे पिठले तुकामाईंनी प्रसाद म्हणून दिले. बायकांना ते पसंत पडले नाही. घरी येऊन दोघींनीही तो प्रसाद बाजूला ठेवून दिला.
राजेसाहेबांबरोबर त्यांचा भटजी बायकोसह आला होता. त्यालाही मूलबाळ नव्हते. बाजूला पडलेला प्रसाद संध्याकाळी भटजीच्या बायकोने खाऊन टाकला. राजेसाहेब निघाले तेव्हा देव देतो पण कर्म नेते एवढेच तुकामाई म्हणाले. राजेसाहेबांना शेवटी मूल झालेच नाही. भटजीच्या बायकोला मात्र पुढील वर्षी जुळे झाले. आपल्या मनाप्रमाणे घडल्यामुळे पुष्कळ लोकांनी तुकामाईंच्या दारापुढे रुपये ठोकले. होता होता असे बरेच निजामी रुपये ठोकले गेले. एका अधिकाऱ्याने त्याबद्दल निजामाकडे तक्रार केली. खरा प्रकार काय आहे हे पाहण्यासाठी एक मुसलमान नवाब नवाब येळेगावला आला. त्याचा तंबू तुकामाईंच्या अगदी घरापाशीच होता. त्यांच्या साधूपणाची परीक्षा करण्याचे मनात आणून नवाबाने आपल्या शगीर्दाला हुक्का तयार करण्यास सांगितले, पण त्यामध्ये विस्तव घालू नकोस म्हणून बजावले. नंतर त्याने तुकामाईंना आणून मोठ्या आदराने लोडाशी बसवले आणि हुक्का लाव असा शागिर्दाला हुकूम सोडला. नवाब मोठ्या अदबीने म्हणाला, महाराज दम लगाव. तुकामाईंनी विचारले, अंगार लगाया है? शागिर्दाने खोटे सांगितले की जी हाँ हुजूर, हुक्का जल रहा है. ते ऐकून जय सद्गुरू असे म्हणून तुकामाईंनी दम लावला व तोंड भरून धूर सोडला. तिकडे आतमध्ये हुक्क्यातून ज्वाळा उसळून तंबूला लागल्या व तो जळू लागला. मग मात्र नवाब घाबरला व तुकामाईंचे पाय धरून म्हणाला, महाराज कसूर माफ करो, आपका बंदा हूँ, फिर ऐसा न करूंगा. नवाब त्यांचा शिष्य बनला व तेव्हापासून बरेच मुसलमान अधिकारी सुद्धा येळेगावला येऊ लागले. जय जय रघुवीर समर्थ.